सोलापूर शहरातील कंबर तलावाच्या शेजारील रेल्वे रुळाजवळ एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. मृतदेह पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार धावत्या रेल्वेतून हा व्यक्ती खाली पडून मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळत आहे. स्थानिक नागरिकांना रेल्वे रुळाजवळ मृतदेह दिसल्याची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ पोलिसांना संपर्क केला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर सिव्हील हॉस्पिटलमध्ये पाठवला आहे. सध्या मृत व्यक्तीची ओळख पटलेली नसून पोलिसांकडून तपास सुरू आहे. मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. अपघात, आत्महत्या की घातपात याचा तपास पोलीस करत असून शवविच्छेदन अहवालानंतरच पुढील माहिती स्पष्ट होणार आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.